तीन मार्चला महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यात एकाच ठिकाणी एकाच वेळी वेळ एकच इतक्या सकाळी जिल्ह्यातून लोक यायचे जिल। बारा ते एक चा टाइम ठेवा जिल्ह महाराष्ट्र भर सगळ्यांचा एकाच टायमाला वन टाइम महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यात आंदोलन रस्ता सुरू झालं पाहिजे एकच टाइम एवढी प्रचंड मोठी शक्तिशाली येजूर दाखवा त्या दिवशी कि महाराष्ट्रातला मराठा म्हणजे काय पुन्हा एकदा जगाने बघितला पाहिजे इतक्या ताकदीने एकत्र आहे आपण आपल्या नुसत्या मोटरसायकल जरी सुरू केल्या नुसत्या मोटरसायकली तरी पाच पाच लाख लोक एका गजीला जोडू शकते पाच पाच लाख जगातला सगळ्यात मोठा राष्ट्र आतापर्यंत आपला रास्ता रोग झालाय का सभा झाल्या मोर्चे झाले रास्ता रोको नाही होवठा प्रत्येक जिल्ह्यानं आपण आपली गिनस बुकात म्हणून झाली पाहिजे एवढा मोठा का